नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमचं सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आता व्हिडिओ मी आता चालू केला आहे. तर म्हणजे आता आज गावाला जायचं आहे, सगळी तयारी वगैरे झाली आहे. थोडाफार टाईम आहे गावाला जायला, कारण अद्वैचे बाबा स्कूलमधून यायचे आहे आणि अद्वैला तर आज सुट्टी होती, तो तर घरीच आहे. तर म्हटलं आज छान मस्त अशी ऊन निघाली आहे, तर म्हणून मग मी इथे नाही का गहू वाळत टाकायला म्हणजे ठेवायला टाकले होते, असे ड्रममध्येच टाकले, कारण की गावाला जायचं आहे. तर म्हटलं पुन्हा की जास्त म्हणजे पसरवलं की घाई होईल वगैरे. आणि आता पावसाचा काही नियम नाही, कधी पण पाऊस येते, म्हणून मस्त बाहेर असेच ठेवले होते, असेच छान गरम आले. इकडे कपडे वगैरे धुणं झालेलं आहे अद्वय स्कूलचे. आता 2-3 दिवस गावाला जाणार आणि पुन्हा लगेच मग अद्वयला स्कूलमध्ये जावं लागणार, म्हणून मग कपडे म्हणजे आज धुवून टाकले, स्वच्छ केले पूर्ण. आणि बघा किती लख्ख ऊन आहे, छान मस्त गहू असं छान मस्त तपलं आहे. बाहेर एवढी ऊन आहे, भयानक ऊन आहे. तर एवढं जास्त ऊन आहे. पॅकिंग वगैरे थोडीफार व्हायची आहे आता. आमचं दोघांचं खाणंपिणं झालं आहे, म्हणजेच आता काकडीचे पराठे वगैरे केले होते खायसाठी. आणि आता सगळी काळजी घेऊन जावं लागते, म्हणजे झाडांना पाणी वगैरे 2 दिवसासाठी. आणि कसं ऊन जास्त पडत असल्यामुळे झाडाला पाणी वगैरे द्यावं लागत आहे. अद्वैचे काय खेळणे वगैरे होते ते सगळे आतमध्ये ठेवून दिले. आणि बघा स्लॅब किती मोकळा वाटत आहे, म्हणजे असं नाही तर इथं अद्वैचे खेळणे हे ते खूप सारं पडून असते. आणि हो, गव्हाची चमक बघा आमच्या किती मस्त आहे. म्हणजे घरचे गहू आहे. बघा किती छान चमक आहे त्याला, म्हणजे आमच्या शेतातले गहू आहे सगळे. तर हे वाले जे आहे ते निवडलेले आहे, हे वाले जे आहे ते आता स्वच्छ करायचे, म्हणजे त्याच्यात खडे वगैरे आहे, थोडे माती वगैरे, तर ते होऊन जाईल. आता यांचा तर उपवासच आहे, यांच्यासाठी नाश्त्याचं वगैरे मग करेन. आणि आता आमच्यासाठी पराठे वगैरे झाले, त्यांच्यासाठी नाश्ता करेन मग ते आल्यावर. आणि त्यांना थोडंसं यायला टाईम, आता आत्तापर्यंत आम्ही गावाला जायला हवं होतं, पण थोडाफार टाईम लागणार आहे, कारण की यांचे चुलत भाऊ येणार आहे घरी आता इथे. तर ते आल्यानंतर मग आम्ही जाणार. त्यांना गाडी वगैरे काहीतरी पाहायची होती, तर ते म्हणजे कार घेणार आहे तो, तर हे दाखवणार होते नेऊन त्यांना कार, तर मग ते कार घेणार आहे, त्याच हिशोबाने मग त्यांना यायला वगैरे वेळ लागेल, म्हणून मग आम्ही आता निवांतच गावाला जाणार. तर अद्वैचं इथं चालू आहे झाडांना पाणी वगैरे देणं, कारण आता आम्ही 2-3 दिवस नसणार, तर मग पाणी वगैरे फुल देऊन ठेवावं लागणार आहे झाडांना. आणि आता एवढा सध्या ऊन पण खूप पडायला लागले, कारण की एवढ्या दिवस वातावरण छान म्हणजे असं पाऊस वगैरे होता, तर मग झाडांना तेवढं काही पाणी द्यायची गरज पडत नव्हती. पण आता 2-3 दिवस ऊन राहणार आहे, तर मग झाडांना म्हणजे 2-3 दिवस आम्ही पण नाही राहणार आहे, पण झाडाला पूर्ण असं मस्त स्वच्छ पाणी देऊन ठेवणार आहे. तर अद्वय बघा किती छान पाणी देत आहे. जास्त नको टाकू, थोडं थोडंच टाक पाणी, जास्त नको. तुला काय सांगत आहे मी, जास्त पाणी नको टाकू, थोडं थोडं टाक.
puja वगैरे झाली, सगळे कामं झाले आणि इथे बॅग पॅक करायला घेतली होती. अद्वैचे कपडे, गोळ्या, औषधी. आता 2च दिवस राहायचं म्हणून जास्त काही कपडे वगैरे नेणार नव्हते, एकच बॅग घेणार होते. आणि पण गोळ्या औषधी त्याच्या जे आहे ते आठवणी आठवणीने सगळ्या घ्याव्या लागत होत्या. आणि याच्यात आहे आपलं मेकअपचं सामान, सो ते तर घेणारच, म्हणून मग ते पण घेतलं. आणि नंतर इथं <clears throat> माझ्या साड्या जास्तीत जास्त तर गावालाच असतात, पण इथे ज्या साड्या आहे आणल्या होत्या मी काही, ते आता इथे यूज करून झाल्या आणि ते नेहमी नेहमी त्याच त्या यूज नाही करावं वाटत, म्हणून मग जी इथं आणल्या ते आता गावाला नेणार आणि गावातल्या म्हणजे घरच्या साड्या काही इथे घेऊन येणार. आणि ही एक साडी आहे जी मला माझ्या बहिणीने दिली होती. मी जेव्हा तिच्याकडे भोपाळला गेली होती तेव्हा तिने मला दिली होती. ही साडी खूप छान आहे, खूप सुंदर आहे, मला खूप आवडली. आणि तिचं नेमकं नेमकं हेच बोलणं होतं की ताई तुम्ही हे घाला, ताई तुम्ही ही साडी घाला, तुम्हीच घाला, कोणाला देऊ नका. मी म्हटलं बाई तू दिल्यावर साडी मी नाही घालणार, म्हणजे माझ्या वहिनीने दिली आणि मी घालणार नाही असं कधी होणार आहे का? मला खूप जास्त आवडली ही साडी, कलर खूप मस्त आहे, शेवाळे कलर आहे, हिरवा कंच छान मस्त, त्याला लाल काटा आहे. आता मी हे दसऱ्याला घालणार आहे ही साडी. तसं मग ही पण साडी मी पॅक करून घरी घेऊन चालली होती. आणि त्याच्यावर मला ब्लाऊज आता एवढ्या लवकर शिवून नाही भेटणार, पण कॉन्ट्रास्ट दुसरा ब्लाऊज मी घालेन त्याच्यावर. पण ती साडी मी दसऱ्याला घालायचा असा विचार करते. आता दसऱ्याला होईल पॉसिबल झाले तर घालेन, नाही तर मग मी दिवाळी तर लक्ष्मीपूजेला तर मी घालणार, जर दसऱ्याला नाही घातली तर मी लक्ष्मीपूजेला वगैरे घालणार. तशा पद्धतीने मी माझी सगळी बॅग वगैरे पॅक करत होती, साड्या वगैरे ठेवणं. काही गोष्टी किती आपण नेत नाही नेत म्हटलं तरी ते म्हणजे आपण पॅक करतोच. आणि हे जे आहे ते मला मायग्रेनचा त्रास आहे, त्यासाठी मी हे म्हणजे पावडर घेत असते. आणि आपले हेडफोन ह्या सगळ्या गोष्टी आठवणी आठवणी बॅगमध्ये भरल्या. भले 2 दिवस 2-3 दिवस राहायचं असेल तरी पण सगळ्या गोष्टी ह्या व्यवस्थित घ्यावंच लागते. पाण्याची बॉटल्स वगैरे, कारण की अद्वैला मधामधात कधी पण ताण लागते, कधी पण भूक लागते, मग बिस्किटचे पुडे वगैरे असे त्याला सोबत घ्यावं लागते. आता पावसाचं वातावरण चालू आहे आणि सध्या लवकर निघायची इच्छा होती, पण ते काही झालं नाही. आणि ते साईचा डब्बा घेतला, म्हणजे मी लोणी इथेच करत असते, पण कधी कधी मी अशी अडीअडचण आली की गावाला पण घेऊन जाते. आता ह्या वेळेस माझं करणं नाही झालं तर मी गावाला घेऊन चालली. आणि सासूबाई मला मस्त प्रकारे तूप बनवून देईल. आणि ह्या नेहमी तूप देत असते, मला तूप पाठवत असते, पण सहसा मी इथे जास्त इथे बनवत असते, कधी कधी तिथे घेऊन जाते. आणि ह्या रांगोळीचा साचा जे अद्वैनी घेतला होता. आणि ह्या म्हणजे औषधी वगैरे आहे.
हाय फ्रेंड, आम्ही जात आहोत गावाला. हे बघा, हे आहे माझी बास्केट, म्हणजे जुनी झाली, म्हणजे आम्ही वापरत आहोत, वापरत. याच्यात काही भाजीपाला आणायचा असेल तर आम्ही याच्यात भाजीपाला आणतो, म्हणून हे काही फेकली नाही. हाय, आमचा आजचा दिवस असाच जाणार आहे.
कॅमेऱ्यामध्ये.
तर मी आज सकाळी धुतले होते, पण वाळायचे होते थोडेफार, म्हणून त्याला पलटून टाईम आहे तर पलटवून घ्यावं म्हटलं. म्हणजे दोन्ही साईडनी छान ऊन लागते आणि वास पण येणार नाही. म्हणजे मग कडक वाढले की आपल्याला कपाटात घडी करून ठेवून देता येते. नाहीतर नसते वाढले असते तर मला त्याला रूममध्ये खुर्चीवर वगैरे असं दोरी बांधून वगैरे वाळवावं लागले असते आणि मग ते कसं धूळ वगैरे बसतात, पाली वगैरे फिरत असतात, तर ते लहान मुलांचे कपडे असेच ठेवण्यात काही पॉईंट नाही. मग फालतू म्हटलं, म्हणून म्हटलं आता टाईमच आहे तर छान कडक वाळू देते. आणि उन्हातच टाकले होते सहसा मी, म्हणजे चांगले वाळले पाहिजे. आणि अनाशी पाऊस पण नव्हता, नाही तर पाऊस असला की प्रॉब्लेम गेला असता. आणि मला अडवायचे युनिफॉर्म म्हणजे खरं खास धुवायचं होतं, कारण त्याला नंतर आल्यावर लवकर युनिफॉर्म लागला असता आणि माझा ते धुतलेला नसता, म्हणून मी पहिलेच धुवून ठेवून दिला इथे. आणि इथे नंतर मी रॅकमध्ये सामान पाहायला गेले, कारण म्हणजे काही घरी वगैरे न्यायचं असेल गावाला तर घेऊन जाता येते. भाजीपाला वगैरे असेल, फ्रूट्स वगैरे असेल तर सगळं पॅक करून म्हणजे नेता येईल, कारण की इथं राहून पण पॉईंट नाही आणि खराब पण होऊन गेलं असतं हे डोनट्स वगैरे, ब्रेड्स वगैरे, पाव वगैरे. म्हणून म्हटलं असंच पद्धतीने सगळे रॅक स्वच्छ पाहून घेते आणि जे काही सामान आहे वरचं ते सगळं डब्यात पॅक करून ठेवते, कारण की पाली वगैरे फिरत असतात.
आत्ता त्यांचा फोन आला होता, आता पाहुणे येणार आहे म्हणे, झालं म्हणे त्यांचं गाडीचं काम वगैरे, गाडी वगैरे सिलेक्ट करणं वगैरे झालं, घेणं झालं. आणि आता त्यांच्या नाश्त्याची तयारी करताय. त्यांचा कॉल आला का वहिनी स्वयंपाक वगैरे काहीच करू नका, फक्त नाश्त्याचं बनवा. तर मग त्याच्यासाठी आता मग म्हटलं झटपट म्हणे, ते म्हणे तेच म्हणे स्वतःहून की वहिनी पोहेच बनवा म्हणे आणि स्वयंपाकाच्या काही ह्याच्यात पडू नका तुम्ही म्हणे, तुम्हालाही गावाला यायचं आहे. आणि आता तसं आम्ही जेवण करूनच निघालो होतो, तर जेवण वगैरे काही करणार नाही, म्हणून मग पोहेच बनवा म्हणे. तर मग मी त्यांच्यासाठी पोहे, चहा पोहे वगैरे करणार आहे. तर पोह्याची काही तयारी झालेली आहे.
कांदा, मिरची आणि पोहे वगैरे सगळं चाळून वगैरे ठेवलेलं. म्हटलं वेळेवरच ते आल्यावर फोडणीवर घालणार. आता फक्त मला कोथिंबीर वगैरे चिरायची आहे. पाहू आता केवढं शूटिंग होते केवढं नाही होत, पण ही एवढी सगळी तयारी तर माझी आता झालेली आहे सध्या. आणि ते आलं कीच फोडणी घालते इथे. कांदा वगैरे मिरची वगैरे कापून झालं तर कोथिंबीर फक्त निवडायची बाकी आहे. आता 2-3 दिवस नसताना म्हणून म्हटलं इथं प्लांटचं पाणी वगैरे सगळं चेंज करून घेते आणि छान प्लांट्स ग्रो झाले आता माझे खूप मस्त. अशाच पद्धतीने काळजी घेतली की अजून छान होईल.
म्हणजे भाऊ वगैरे घेऊन गेला आणि आता आम्हाला जायचा वेळ झाला होता. बघा, आभाळ पण यायला सुरुवात झाली आणि नंतर मी सगळं सामान वगैरे आतमध्ये ठेवून घेत होते, म्हणजे गहू वगैरे, आणि व्यवस्थित त्याला झाकून थोडा वेळ टाईम होता तर मग त्याला म्हटलं व्यवस्थित झाकून वगैरे ठेवून देते. आणि ते कपडे वगैरे काढायला घेतले आणि लवकर लवकर तयारी करायला लागली, कारण की आता जॉबाची घाई चालू झाली होती. म्हटलं आता ते पाहुणे गेल्यावर थोडंफार राहतेच, भांडे वगैरे क्लीन केले सगळे आणि कपडे वगैरे काढून घेतले. आणि इथे फायनली आता आम्ही जायला निघालो गावाला. सो आमची हॅपीनेस तर खूप काही वेगळीच असते. आज घरीच देवी आहे म्हणजे घरचं वातावरण खूप छान मस्त प्रसन्न असणार आहे. तर आम्ही इथे संध्याकाळी थोडीफार तयारी करून ठेवली होती, म्हणजे छत वगैरे तयार करून ठेवलं, पडदे वगैरे लावून ठेवलं आणि इकडे मुलांचा डान्स चालू आहे. 2 दिवस अगोदर थोडीफार तयारी करून ठेवली म्हणजे घाई नाही होणार वेळेवर, आणि वेळेवर खूप घाई होत असते स्वयंपाक करणं, देवी येणार, सजावटीचं ओटी भरायचं, असं तसं भरपूर पाहुणे वगैरे येणार, म्हणून मग ह्या हिशोबाने पहिलेच म्हटलं थोडेफार 2 दिवसा अगोदर आपण इथं सजावट करून ठेवून देऊया. तर अशा पद्धतीने सजावट केली आहे. हा व्हिडिओ आता दुसऱ्या दिवशीचा आहे आणि आम्ही गावाला पोचलो होतो. आदल्या दिवशी आलो, थोडीफार मस्त सजावट वगैरे केली दुर्गा दिवशीची आणि आज सकाळी मस्त छान फ्रेश अशी puja वगैरे झाली. आणि आज पितृपक्ष अमावस्या आहे म्हणून पटकन त्याच्यात पण तयारीला लागायचं होतं, कारण की स्वयंपाक वगैरे सगळंच बाकी होतं. सो म्हणून मग पहिले इथं म्हटलं puja आवरून घेते आणि नंतर स्वयंपाकाला लागते. तर आज पितृपक्ष अमावस्या असल्यामुळे सगळं खीर वगैरे बनवणं असं तसं होतं. तसं लवकर लवकर पहिले साधा स्वयंपाक करून घेतला आणि अद्वैला त्याच्या बाबाला वगैरे जेवायला वाढलं. आणि आता आम्हा सासूबाईचे आणि सासऱ्यांचे उपवास वगैरे होते, तर मग मग असे ते सगळं जेवण वगैरे झाल्यानंतर ह्या स्वयंपाकाला लागले आणि त्यांच्यासाठी नाश्त्याचं बनवलं. ते पण 12च्या नंतरच करायची होती puja वगैरे, तर म्हणून मग इथलं पहिलं म्हटलं की स्वयंपाक वगैरे आपला करून घ्या. आणि मी चंपू दिसत आहे एक नंबरची, कारण की मी केसांना तेल लावले होते, केस खूप खराब झाले होते. आणि आता उद्या घटस्थापना वगैरे आहे, तर मला केस वगैरे स्वच्छ असे धुवायचे होते, म्हणून म्हटलं पहिले 1-2 दिवस तेल लावून घेते. आणि गावाला तसं आल्यावर मस्त छान सासूबाई चंपी करून देतात, वेणी वगैरे घालून देतात फिट्ट फिट्ट छान मस्त. आणि एक पण केस दुसऱ्या दिवशीपर्यंत निघत नाही, एवढे छान त्या वेणी घालून देतात. अर्ध्यान जास्त माझा स्वयंपाक इथे वगैरे झाला होता, म्हणजे कढी, खीर, भरडा भात, भजे, वडे, पापड, धोप्याचे वडे, धोप्याची आमटी आणि म्हणजे आपल्याला तांदळाची खीर वगैरे असे मस्त. सो मी भरडा वगैरे इथे छान मस्त काढून घेतला. आणि एवढी गरमी होत होती, लाईन जाणं येणं जाणं येणं करत होती, म्हटलं पहिले इथं भरडा वगैरे काढून घेते. आणि सगळा स्वयंपाक रेडी झाला होता. मग सासूबाईंनी इथे पत्रावळ्या वाढायला घेतला. त्या ह्या त्यांना ही puja ही त्यांनाच करावं लागते, आपल्याला इथे म्हणजे पत्रावळी वगैरे वाढता येत नाही. ते आमचे काका आहे इथे गावातले, त्यांना आम्ही जेवायला बोलवत असतो पत्रावळीवर, तर ते आले होते. सासऱ्याने आणि सासूबाईंनी त्यांची इथे छान अंगणात अशी puja वगैरे करून घेतली. आणि अद्वैचं पण क्युरिओसिटी किती आहे बघा, सगळं गोष्ट तो पाहून राहिला, चुलीची puja करताना, बाहेर puja करताना की कशा पद्धतीने केली जाते. चला तर मग सगळेजण छान जेवत आहे. ह्याच पॉझिटिव्ह नोटवर मी त्याचा व्हिडिओ एंड करते. Bye bye.